नमस्कार, मी अभय कुमार देशमुख, thebestthink मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका विषयावरती चर्चा करण्यासाठी या ठिकाणी हा व्हिडिओ बनवत आहोत आणि ती चर्चा अशी आहे, नगरपालिकांच्या नगराध्यक्षपदाच्या सोडती जाहीर झालेल्या आहेत आणि कराड नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी पुरुष ओपन या प्रवर्गासाठी ही सोडत जाहीर झालेली आहे. आता या स- जाहीर झालेल्या सोडतीनंतर कराडमध्ये सोशल मीडियावरती एक वातावरण आता तापू लागलेलं आहे, कराडचा भावी नगराध्यक्ष कोण म्हणून आणि कराडच्या भावी नगराध्यक्ष कोण अशी चर्चा होत असताना सोशल मीडियावरतीच आता पोस्टर वॉर सुद्धा सुरू झालेला आहे आणि कराडमधले काही नावं या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असल्याची पुन्हा एकदा चर्चा कराडमध्ये रंगलेली आहे. या सोडतीनंतर आता सोशल मीडियावरती वेगवेगळ्या ग्रुपवरती वेगवेगळ्या नावांची चर्चा होते, वेगवेगळे पोस्टर झळकले जात आहेत, भावी नगराध्यक्ष, काही ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी सुद्धा करण्यात आलेली आहे. कराडचा म्होरक्या कोण होणार हे आता या सोडतीनंतर चर्चा सुरू झालेली आहे. आपण याच नावांबाबत या ठिकाणी चर्चा करणार आहोत. यामध्ये चर्चा सुरुवातीला आपण करूया म्हणजे राजेंद्र सिंह यादव. राजेंद्र सिंह यादव हे एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व मानून शिवसेना अ, या अ, एकनाथ शिंदेच्या गटामध्ये कार्यरत आहेत. त्यापूर्वी त्यांची एक अ, स्वतःची आघाडी आहे, त्यामध्ये अ, पाच ते सात नगरसेवक त्यांच्याकडे होते. मात्र का- मागच्या तीन वर्षामध्ये आता प्रशासनाकडे सगळा कारभार होता, निवडणुका झालेल्या नव्हत्या. आता निवडणूक होत आहे. या राजेंद्र सिंह यादवांनी या मागच्या पाच सहा महिन्यामध्ये अ, वेगवेगळ्या विकास कामाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रभागामध्ये वे- वेगवेगळ्या वॉर्डमध्ये जाऊन अ, आपलं नाव पुढे आणण्याचा प्रयत्न केलेला होता. आता त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी अ, नगराध्यक्ष पदासाठी अ, आपले राजेंद्र सिंह यादव यांचेच अ, नाव पुढे करत आहेत आणि सोशल मीडियावरती त्यांचे पोस्टर फिरवत आहेत. हे झालं एक नाव. दुसरं नाव कोणतं येत आहे चर्चेत? लोकशाही आघाडी. लोकशाही आघाडी ही सातत्यानं कराड नगरपालिकेमध्ये अ, सत्ता सत्तेमध्ये असलेली अ, आघाडी अ, म्हणावं लागेल. यापूर्वी अनेक त्यांच्यातला अ, या नगरपालिकेवरती त्यांची सत्ता होती. या लोकशाही आघाडीमधून तीन नावं पुढे येतात जी कार्यकर्त्यांच्या आणि सोशल मीडियावरती चर्चेला जातात. ती तीन नावं कोणती आहेत? लोकशाही आघाडीमध्ये अ, सुभाष पाटील हे एक अ, नाव चर्चेमध्ये आहे, ज्यांनी अनेक वर्ष या कराड अ, स- नगरपालिकेच्या सभागृहाचं सदस्यत्व अ, या ठिकाणी निभावलेलं आहे, सदस्य ते होते. त्यानंतर नाव येते ते अ, सौरभ पाटील. हे मागच्या अ, ब- पंचवार्षिकमध्ये हे अ, सौरभ पाटील विरोधी पक्ष नेते होते कराड नगरपालिकेत, त्यांचं सुद्धा नाव चर्चेमध्ये येत आहे. लोकशाही आघाडीचेच दुसरे नेते जयंत काका पाटील यांचं सुद्धा नाव आता नगराध्यक्ष पदासाठी चर्चेत येत आहे. कराडमध्ये ही चर्चा आहे. लोकशाही आघाडीची ही तीन नावं सध्या आता चर्चेत आहेत. आता यापुढे जाऊन अजून कोणतं नाव चर्चेत आहे तर अ, जयवंत पाटील यांचं सुद्धा नाव या सोडतीनंतर पुढे आलेलं आहे. ते सुद्धा कराडच्या नगराध्यक्ष पदावरती विराजमान होण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं जातंय. त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा चाचपणी सुरू झालेली आहे आणि चर्चा सुरू झालेली आहे. ते सुद्धा कराड नगरपालिकेच्या सभागृहाचे अनेक वर्ष सदस्य होते, नगराध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा कराडच्या नगरपालिकेमध्ये अधिकचा काळ काढलेला आहे. यांचं सुद्धा नाव चर्चेत यायला लागलेलं आहे. ते सुद्धा या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. यानंतर अजून एक नाव जे ज्येष्ठ नगरसेवक म्हणून गणले जातात, विनायक पावसकर नाव या नगराध्यक्ष पदाच्या रेसमध्ये पुढे आलेलं आहे. ते सुद्धा इच्छुक असल्याचं बोललं जाते. अर्थात ह्याच्यामध्ये बदल होणार का, तर निश्चित होणार. उमेदवार बदलले जाणार का, निश्चितपणे बदलले जाणार. विनायक पावसकर सुद्धा कराड नगरपालिकेच्या सभागृहाचे अनेक वर्ष सदस्य होत्या, त्यांच्या पत्नी सुद्धा सदस्य होत्या, त्यांची मुलं राजकारणामध्ये आहेत. भाजप या आता सत्ताधारी जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये ते त्यांची मुलं कार्यरत आहेत. विनायक पावसकर यांची इमेज ही हिंदुत्ववादी आहे आणि अनेक वर्ष हिंदुत्ववादी संघटनामधून ते काम केलेलं आहे. अशी एक इमेज कराडमध्ये त्यांची निर्माण झालेली आहे आणि त्यानुसारच त्यांना ओळख सुद्धा आहे. यानंतरचं नाव येतंय ते कोणाचं येतंय, अल्ताफ शिकलगार. अल्ताफ शिकलगार यांच्या सुद्धा कार्यकर्त्यांनी, त्यांच्या चाहत्यांनी चर्चा सुरू केलेली आहे आणि त्यांचं सुद्धा नाव कराड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी चर्चेत आलेलं आहे. यानंतरचं नाव येतंय ते अतुल शिंदे. अतुल शिंदे हे सुद्धा राजकीय प्रवाहामध्ये काम करणारे माणसं आहेत. सध्या त्यांचा कल अतुल भोसले जे विद्यमान आमदार आहेत दक्षिणचे त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्याकडून ते इच्छुक आहेत नगराध्यक्ष पदासाठी, असं हे नाव सुद्धा चर्चेत येत आहे. आणि आता यामध्ये अजून काही नाव आहेत जे नवख्या पद्धतीने आता राजकारणामध्ये आलेले आहेत. आता त्यांनी राजकीय रणांगण निवडलं आहे आणि ते काम करत आहेत. आता अजून एक नाव कोणाचं येतंय, तर अजून एक नाव येतंय ते रणजित पाटील म्हणून आहेत. एकनाथ शिंदे या गटाचे ते सदस्य आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे हे सदस्य आहेत आणि ते आता त्यांचे सुद्धा पोस्टर सोशल मीडियावरती व्हायरल होऊ लागलेलं आहे, चर्चा होऊ लागलेलं आहे. एकूणच काय तर या नावांव्यतिरिक्त अजूनही काही मागे पुढे होऊ शकतं, अजूनही नाव नवीन येऊ शकतं आणि काचा म्होरक्या त्यानंतरच ठरू शकतो. आता कराडकरांचं मत काय असू शकेल? आता कराडकरांचं मत असं असेल, जो नगराध्यक्ष आपण निवडून देणार आहोत तो भविष्याचा विचार करणारा, कराडकरांचा विकास करणारा आणि कराडकरांचं भलं करणारा असाच उमेदवार आपण निवडून द्यावा, अशी एक भावना कराडकरांची असेल. असं असलं तरी वेगवेगळ्या आघाड्या, पक्ष, पक्षाचे नेतृत्व, जे मोठे नेते आहेत त्यांचं नेतृत्व, ज्यांच्याकडे काम कर म्हणजे ज्यांच्या प्रवाहामध्ये आपण काम करतो त्या नेतृत्वाचं मत काय आहे, त्यांच्या मनामध्ये काय आहे, यावरती सगळी पुढची गणितं ठरणार आहेत. मात्र आता नगराध्यक्ष पदाची जाहीर झाल्यानंतर आता पुन्हा एकदा कराडमध्ये पुन्हा एकदा नगराध्यक्ष कोण होणार ही चर्चा होत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ही चर्चा अधिक प्रमाणामध्ये होताना दिसेल.